पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेते. अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझ्या सकला हरीच्या दासा. या रांजणी भूमीचं महाराष्ट्रामध्ये ज्यांनी शाहिरी क्षेत्रामध्ये नाव नेलं ते कैलासवासी हरिभाऊ दादा भोर, बाबूराव दादा भोर आणि त्यांच्या संगतीला ज्यांनी सेवा दिली ते आजचे असणारे गौरवमूर्ती, वयाच्या 85वा सोहळा आपल्या सर्व कुटुंबियांच्या उपस्थितीमध्ये सर्व या शाहिरी क्षेत्रामधले दिग्गज मंडळी या सोहळ्यासाठी उपस्थित आहेत. सर्वांचं स्वागत करून संत कृपा झाली इमारत फळा आली. आताच गुरुमाऊलींची या ठिकाणी 10 मिनिटं सेवा झालेली आहे आणि रामचंद्र दादा यांच्या या 85व्या सोहळ्यानिमित्त खरं तर फार महाआनंदाचा सोहळा आहे आणि याही वयामध्ये जे त्यांच्या तेज आहे ते त्यांच्या ज्ञानाचं वैभव आहे, त्यांच्या भावभक्तीचं वैभव आहे आणि म्हणून अनेक थोरा मोठ्यांचं सानिध्य त्यांना लाभलं, ज्ञानाची देवाणघेवाण झाली. इथं खरं तर अनेक ज्ञानवंत गुणवंत बैठक बसलेली आहे. सर्वांना साष्टांग दंडवत करून दत्त सावताळ महाराज, आत्मज्ञानी गणपत बाबा आणि गुरुमाऊली गोधाराम दादा चौरे गुरुजी यांना साष्टांग वंदन करून एक 5 मिनिटं मी फक्त आपली सेवा घेणार आहे. इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा विलू गेला गगनावरी. मनाची आवडी गुंफियेला सेला, मोगरा फुलला मोगरा फुलला. विषय चालला होता माळ्याचा मळा. त्यांच्या आयुष्याचा मळा त्यांनी फुलवला हरिभाऊ दादा आणि बाबूराव दादांच्या संगतीमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये या शाहिरी क्षेत्रामध्ये ख्याती केली. या मातीचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दादा या ठिकाणी राजूभाऊ, मुंबई प्रांतामध्ये सुद्धा हरिभाऊ दादा, मी 1987-88ला गुरुजींबरोबर गुंजाळवाडीच्या फळाला आलो होतो आणि त्या ठिकाणी 2 कोटवाले विभूती आणि त्यांच्याबरोबर रामचंद्र दादा आणि पहिल्यांदा पाहिलं 1987ला 35 वर्षापूर्वी. एक ज्ञानाचं वैभव कसं असावं, ज्ञानाचं तेज कसं असावं आणि मांडणी कशी असावी याचा आदर्श संपूर्ण महाराष्ट्राला या शाहीर क्षेत्रामध्ये घालून दिला ते रामचंद्र दादा. आताच माऊलींनी वर्णन केलं, 101 वर्ष त्यांना आयुष्य लाभणार आहे आणि शताब्दी महोत्सव या ठिकाणी पुन्हा एकदा सर्व शाहिरांच्या उपस्थितीमध्ये आपल्यालाही त्या सोहळ्याला उपस्थित राहण्याचं भाग्य लाभावं हे सदिच्छा शुभेच्छा त्यांच्यासाठी देतो आणि माझ्या सेवेला सुरुवात करतो. होणारी सेवा गोड करून घ्या.
शिवारी सज्जन दुर्जन पाहुण दोस्तीचा हात पुढे करा. संगत कोणाची करायची? ज्यांच्यामुळे जीवाचा उद्धार होईल त्या साधू संताची. म्हणून सज्जन दुर्जन पाहुण दोस्तीचा हात पुढे करा. जशी संगती तशी मनोगती विसरू नका जरा. ढवळ्या शेजारी पावला बांधला. परमेश्वरानं सर्व जीव जन्माला घातले. प्रत्येकाचा महाराज वाण वेगळा आहे, भरत भाऊ प्रत्येकाचा गुण वेगळा आहे. त्या ईश्वराने सोनाराने अशी करणी केली. साने शाहीर आपलं स्वागत आहे. त्या सोनाराने असा दागिना घडवला का प्रत्येक दागिना वेगळा आहे, प्रत्येक मूर्ती वेगळी आहे. आणि म्हणून तो मूर्ती घडवणारा तो अमूर्त असा विधाता, तूच करता आणि करविता, शरण तुला भगवंता. म्हणून ज्याची कळा तो निराळा, अनंत रूप दाखवले जाणं, भक्ताशी नेही उद्धारून. समोर बसलेल्या सर्व विभूतींचं नाव घेण्याजोगं आहे, परंतु वेळ जाईल. आमचे शिवाजी भाऊ खेडकर अवसरी, शिवाजी भाऊ वाणी गोळेगाव, गुरुवारी अण्णा महाराज पोखरकर, भिकाजी साने शाहीर, अनेक नामवंत गुणवंत सर्वांचं नामोल्लेख करण्याजोगा आहे. अत्यंत ज्ञानवंत अशी बैठक या ठिकाणी. मधुकर मामा घोडेकर घोडेगाववरून आलेले आहेत. घोडेकर मामा दामोंडा, झोडगे शाहीर, सर्वांचं वर्णन करता येण्याजोगं आहे. शिवाजी भाऊ कवडे असतील, या सर्वांचं स्वागत आहे. ढवळ्या शेजारी पावळा बांधता जशी होते तराट, वान नाही पण गुण लागतो एवढे ध्यानी धरा.
मी कोण, आलो कुठून, मला जायचंय कुठं आणि मी चाललो कुठं. म्हणजे राजू भाऊ हे भेदी यालाच म्हणायचं परमार्थ. प्रपंच करुणी परमार्थ साधावा, आत्मसुखाचा लाभ घ्यावा, तरीच मानव जन्म यावा. आणि हे सगळं कार्य केलं आमच्या रामचंद्र बाबांनी. आणि म्हणून 85 वयामध्ये सुद्धा एवढं तेज आहे आणि 100 वयापर्यंत हे तेज राहणार आहे. आताच गुरु माऊलींनी माऊलींचा शब्द आणि माऊलींचा शब्द किती प्रमाण आहे राजू भाऊ, हे आम्ही साक्षात अनुभवलेला आहे. निश्चित 101 वर्ष महाराजांना तो शताब्दी सोहळा आपण या भूमीमध्ये बाबांचे जे सुपुत्र आहेत, खरोखर पुत्र असावा सुपुत्र, ज्यांचे अवघे घेते गुण, आपल्या वाडवडिलांचा सोहळा, आपल्या पूर्वजांचे संस्कार जीवनामध्ये याला किंमत आहे. नवनाथ भाऊ आले कोटन कोटी, गेले कोटन कोटी, परंतु असं काही गुणांनी आपल्या कीर्तीने पाठीमाग, कारण त्यांनी ते गुण संपदा. आणि असं आहे परमेश्वराने त्यांची गुणवत्ता त्यांनाच दिलेली आहे. म्हणून डावळ्या शेजारी पवळा बांधता जशी होत्या तराय, वान नाही पण गुण लागतो एवढ्या ध्यानी धर. गणपत बाबांचा पंथ पारख. हा जो मळा आहे देहरूपी, याचं बागायत कसं करायचं? बाकी राजू भाऊ बागायत एका दिवसात होत नाही, भरपूर कष्ट करावे लागतात. प्रत्येक जीवाला कष्ट आहे. मग ते जमिनीचे वाफे करायचे, नांगरायचे, तिथं योग्य पेरायचंय. आता लय बोलणं म्हणजे ते लय वेळ जाईल, परंतु महाराजांनी आता जसं सांगितलं माऊलींनी का जसं बियाला अंकुर फुटायचं आहे, परंतु त्याच्यासाठी सुद्धा एक परिस्थिती आहे. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे बाळराणी खडकात. माळरानावर बी टाकलं करंडे शाहीर उगवण का? बीजा हवी निगराणी, हवी मायेची पाखर, लख प्रकाश निर्मळ त्यात कष्टाचा पाझर, हवी अंधारल्या राती चंद्र किरणाची साथ, सगळीच अनुकूल लागत आहे तेव्हा त्या बियाला अंकुर फुटतो. महाराज संस्कार विकत घेता येत नाहीत, गुणसंपदा उसनी घेता येत नाही, ती स्वतःलाच कमावी लागते. म्हणून तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. या ठिकाणी नरहरी महाराज तुमची कविता मी ऐकली, खूप आनंद वाटला मला. माणसाचं आयुष्य अडीच अक्षरामध्ये सगळं. ज्यावेळी बाळाचा जन्म झाला अक्षर अडीच, बाळाचं भाग्य उजाडलं. भाग्य, भाग्य अक्षर किती? अडीच. आपल्या जीवनामध्ये आपण अशी साधू संताची, थोडा मोठ्याची संगत घडती. संत अक्षर किती? अडीच. या संतांकडून आपल्याला बोध होतो, मंत्र मिळतो. अक्षर अडीच. आपली पुण्य, पुण्य हे जे कमवायचंय सगळं, काय कमवायचंय राजू भाऊ? धनसंपदा कमवायची, जमीन जुमला कमवायचा. हे जे पुण्य आहे, संत कृपा झाल्याशिवाय ते पुण्य फळाला येत नाही. म्हणून रामचंद्र दादाला तसे वस्ताद मिळाले, ज्यांनी भरभरून खजिना दिला. मला बोलायला मी फक्त साकीतच आटोपत घेणार आहे, कारण अनेक ज्ञानवंत मारुतीदादा भुजबळ आलेले आहेत, नवनाथ भाऊ काळे आहेत, अनेक साने शाहीर आहेत, लायगुळे शाहीर आहेत, अनेक नामवंत शाहीर आहेत. आमचे शिवाजी भाऊ ठाणगे तिखोलवरून नगर जिल्हा शाहिरी संघटनेचे अध्यक्ष आहेत. खूप चांगलं कार्य त्यांनी केलेलं आहे नगर भागामध्ये. त्यांच्याबरोबर सुभाष भाऊ कावरे शाहीर आलेले आहेत, दिगंबर मामा गुंजाळ, सर्वांचा उल्लेख करून गणपत बाबांचा पंथ पारख संत संग करा. पण खेडकर शाहीर, संताची संगत करायला सुद्धा काय लागत? भाग्य. आणि एवढं सगळं होऊन समारोप जो होतो, याचसाठी होता केला अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. मृत्यू अक्षर किती आहेत महाराज? नरहरी महाराज, अक्षर किती आहेत मृत्यू? अडीच. हे सगळं अडीच अक्षरामध्ये सामावलेलं आहे. आलाय मोकळा, जायचं मोकळं, परंतु पाठीमाग काय ठेव ठेवून जायचंय, ती ठेव आमच्या रामचंद्र बाबांनी कमावलेली आहे. आणि म्हणून एवढा हा मोठा सोहळा आहे, हा सागर इथं बसलेला आहे लायगुळे शाहीर. गणपत बाबांचा पंथ पारख संत संग करा, दत्तात्रयांचा शिष्य गोधाराम सांगे व्यवहार. आणि म्हणून मी सेवा आटोपती घेत आहे, कारण माळ्याचा मळा विषय लावल्यावर भरत भाऊ मला एक तास पुरणार नाही कमीत कमी, त्याच्यामुळे मी तेवढा वेळ घेत नाही. परंतु हे बागायत जर करायचं असलं तर निश्चित थोरा मोठ्यांची, साधू संतांची कृपा लागती. बाकी लई महापुरे वृक्ष जाती तिथे लव्हाळे वाचती. अशोक भाऊ भोर, आमच्या इथं अशोक भाऊ एक गुरुबंधू आहेत भोरवाडी जासूदचे. महापुरामध्ये मोठी मोठी झाडे उन्मळून पडतात, पात्र लव्हाळे वाचतात. आणि म्हणून इथं मी आणि माझं सोडून, मी आणि माझं सोडून ज्यांनी परमार्थ केला, लायगुळे शाहीर वैदिक शायरीमध्ये सुद्धा मी आणि माझं सोडून ज्यांनी गायन केलं.